हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. आजचा आपला व्हिडिओ आहे उन्हाळ्यातले जे सुपर फूड्स आहेत त्याच्याबद्दल. आपण भारतात राहत असल्यामुळं आणि उत्तम हवामान, उत्तम जमीन आणि उत्तम पाणी हे सगळं असल्यामुळं प्रत्येक सीझनप्रमाणे आपल्याला भरभरून वेगवेगळ्या भाज्या, फळं अशा अनेक गोष्टी अवेलेबल असतात आणि आपण, मी नेहमीच सांगते, आपण त्याचा आस्वाद घेतला पाहिजे. योग्य पद्धतीनं ते आपण मॉडरेशनमध्ये का होईना कन्झ्युम केला पाहिजे. आजचे तीन सुपरफूड्स आपण घेणार आहे म्हणजे उन्हाळ्यातले मस्ट have म्हणजे कच्च्या कैरीचं लोणचं, दुसरं आहे पन्ह आणि तिसरी गोष्ट आहे नाचणीची आंबील. आता याच्यामध्ये पहिले दोन आहेत कैरीचे पदार्थ जे साधारण मार्च एप्रिलमध्ये सुरू होतात आणि याच्यामधलं पहिलं जे घरी केलेलं लोणचं असतं किंवा छुंदा म्हणतात, कुंदा म्हणतात किंवा कैरी काकडी म्हणतात, असे अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळे पदार्थ आपण केले पाहिजेत. पहिली गोष्ट तर हे आपल्या महाराष्ट्राचे ट्रॅडिशनल छान पदार्थ आहेत, आपण करत राहिलो तर ते प्रिझर्व राहणार. दुसरी गोष्ट, आपण घरच्या घरी हे ताजे बनवतो, त्याच्यामुळे त्याच्या स्वच्छतेच्या बाबतीत किंवा त्याच्या इन्ग्रेडियंट्सच्या बाबतीत त्याच्यामध्ये आपल्याला शंका नसते, हार्मफुल इन्ग्रेडियंट्स नसतात. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेचर अशाच गोष्टी अशा सीझनमध्ये बनवतं की ज्या गोष्टी आपल्या शरीराला आवश्यक आहेत. त्यामुळे याच्यामधून अनेक ट्रेस मिनरल्स आहेत, अनेक विटॅमिन्स आहेत जे ह्या आपल्या सीझनला आवश्यक असतात, ते आपल्याला ह्या गोष्टीतून मिळतात. आता या सगळ्या आंबट चिंबट गोष्टी असतात, ह्या कशासाठी असतात? तर आता बोलताना सुद्धा कैरी म्हणलं की आपल्या तोंडाला पाणी सुटतं. पाणी म्हणजे काय? सलायवा. सलायवा म्हणजे भरपूर लाळ बनवण्याचं काम हे सगळे आंबट गोड पदार्थ करतात आणि त्याच्यामुळं आपल्या पदार्थ खाण्याची जास्त इच्छा होते, पदार्थ पचण्याची आपली जास्त शरीराची तयारी होते आणि पदार्थ उत्तम पद्धतीनं पचतो. पन्ह्याचंही तसंच आहे. ह्या सीझनल ह्या सीझनमध्ये केला जाणारा महाराष्ट्रामधला फेमस पदार्थ आहे. इतरही ठिकाणी करत असतील पण महाराष्ट्रातला स्पेसिफिकली प्रत्येक घरी बनणारा पदार्थ आहे. तोही अशाच पद्धतीनं कैरी, गूळ आणि वेलदोडे ह्याचं छान कॉम्बिनेशन करून शरीराला भरपूर हायड्रेशन देणारा, भरपूर आयर्न देणारा आणि कैरीमध्ये जे ट्रेस मिनरल्स असतात जसे व्हिटॅमिन सी आहे आणि आयर्नबरोबर कंबाईन जेव्हा व्हिटॅमिन सी होतं तेव्हा ते खूप छान पद्धतीनं अवेलेबल होतं आणि एक वेगळी चव आपल्याला चाखायला मिळते की ज्याच्यामुळं आता आपल्याला सगळ्या गोष्टी या सांगायला लागतात. ॲक्च्युली तसं आपण हे सगळं असं व्हिटॅमिन सी आणि मग आयर्न असं मला बोलायला नाही आवडत, पण हल्ली सुपर फूड आणि मग तुम्हाला त्यातून काय काय मिळतं हे सगळं सांगितल्याशिवाय लोक काही ते करत नाहीत आणि मग त्यांना वाटतं काय हे, जशी आपली आजी सांगत होती बाबा हे खात जा, चांगलं असतं पोटाला, असं सांगितलेलं आपल्याला आत्ता कुठली गोष्ट पटतही नाही आणि पचतही नाही. त्यामुळं असं हे छान पन्ह की ज्याच्यामध्ये आंबट गोड चवीचं खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. पुन्हा एकदा ते आपल्या चवीला स्टिम्युलेट करणारं आहे, वेगळी चव चाखणारं आहे. आयर्न आणि कॅल्शियम सॉरी आयर्न आणि व्हिटॅमिन सीचा कॉम्बिनेशन असल्यामुळं अवेलेबिलिटी खूप सुंदर आहे आणि अर्थातच उन्हाळ्यात छान हायड्रेशन देणारं असं हे आपलं ट्रॅडिशनल ड्रिंक आहे.
आता तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबील. आता आंबील म्हणजे मी आज नाचणीच्या आंबिलाबद्दल बोलत आहे. नाचणीचं आंब अनेक ठिकाणी ज्वारीचं सुद्धा केलं जातं. आंबील करण्याची पद्धती प्रत्येक ठिकाणी वेगळी आहे, पण इन एनी फॉर्म तुम्ही नाचणीचं आंबील हे रोजच्या रोज जसा उन्हाळा सुरू होतो होळीच्या नंतर घ्यायला सुरू करायला पाहिजे. आता नाचणी हे मिलेट असल्यामुळं आणि मागच्या वर्षीचं मिलेट इयर आपले मोदीजींनी जाहीर केलं असल्यामुळं बऱ्याच जणांना मिलेट्स म्हणजे काय हे कळालेलं आहे. मिलेट्स हे ग्लुटन फ्री असतात, फायबर रिच असतात, अँटीऑक्सिडंट रिच असतात. आणि त्यातल्या त्यात नाचणी जर आपण म्हणतो की आपल्याकडे जी आयुर्वेदामध्ये मेथड आहे की शरीराला गार करणारा हा पदार्थ आहे का शरीरामध्ये हीट निर्माण करणारा पदार्थ आहे, तर नाचणी हा कूलिंग एजंट आहे, कूलिंग फूड आहे, शरीराला गारवा देणारा आहे. नाचणी हे जसं मी सांगितलं तसं ग्लुटन फ्री आहे, भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत, vitamin B one two three आणि बी सिक्स हे चारही व्हिटॅमिन बीचे कॉम्प्लेक्समधले चारही व्हिटॅमिन बी ह्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. त्यानंतर आयर्न आणि इतर काहीही ट्रेस मिनरल्स ह्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं नाचणीचं महत्त्व जर आपण म्हणू तर नेचरनी हाडांसाठी बनवलेला स्पेसिफिक पदार्थ आहे किंवा स्पेसिफिक कॅप्सूल आहे असं आपण नाचणीसाठी नक्की म्हणू शकतो. कारण नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर आहे, मॅग्नेशियम भरपूर आहे, फॉस्फरस भरपूर आहे आणि झिंकसुद्धा आहे. आणि हे हाडांच्या किंवा एकूणच स्केलेटल हेल्थ जे आपण म्हणतो त्याच्यासाठी अतिशय उत्तम कॉम्बिनेशन आहे आणि हे सहज पचणार आहे, सुपाच्य आहे. त्याच्यामुळं तुम्ही रोज जर आंबील घेतलं आणि आपल्या अँसेस्टरनी त्याला ताकाबरोबर कंबाईन केलेलं आहे, हे म्हणजे काय कॉम्बिनेशन झालं, नाचणीचं आंबील, त्याच्यामध्ये लसूण असतो भरपूर की जो अँटी इन्फ्लमेटरी काम करतो, रक्त पातळ ठेवण्याचं काम करतो, त्याच्याबरोबर तुम्ही ताक कंबाईन करताय म्हणजे तुम्ही अशी म्हणजे काय गाजराचा हलवा भरपूर ड्रायफ्रूट्स घातलेला, खवा घातलेला, त्याच्यावर सोन्याचा वरख आणि त्याच्यावर अजून केशराच्या चार काड्या, असं जे काही रिच कॉम्बिनेशन आहे तसं हे नाचणीचं आंबील हे अतिशय रिचेस्ट कॉम्बिनेशन आहे की जे तुम्हाला या सगळ्या गोष्टी ताकाबरोबर कंबाईन केल्यामुळं अतिशय अजून प्रोटीनचा कंटेंट त्याचा वाढतो, प्रीबायोटिक्स त्याच्यामध्ये वाढतात, कूलिंग एजंट्स वाढतात आणि हायड्रेशनसुद्धा वाढतं. तर आता इतकं सगळं मिळतं एवढ्या छोट्याशा ग्लासमधून, किंवा तुम्हाला पचत असेल तर एक ग्लासभर घेतली आंबील तरी चालेल. तर एवढं सगळं जर मिळत असेल तर का आपल्या ट्रॅडिशनल फूडकडं आपण वळायचं नाही? आपल्याला सहजासहजी इतक्या सुंदर गोष्टी मिळत आहेत. त्यामुळं होळीनंतर पहिला पाऊस पडेपर्यंत किंवा वातावरण बदलेपर्यंत रोजच्या रोज नाचणीच्या आंबिलाचं सेवन तुमच्याकडं ज्या पद्धतीनं बनवत असेल त्या पद्धतीनं तुम्ही अगदी रोजच्या रोज एक नियम म्हणून करा, कारण ती एनर्जी किंवा ते जे आपल्या शरीराला न्यूट्रिशन फूड थ्रू मिळतं ते इतर कशातूनही कितीही सप्लिमेंट घेतले तरी त्या पद्धतीनं मिळत नाही. त्यामुळं साधे सोपे आपल्या ज्या गोष्टी होत्या की ज्या आपल्या सहज पानामध्ये यायच्या, त्याची आता अशी माहिती द्यावी लागते आहे, कारण लोकांनी परत आपल्या संस्कृतीकडं वळावं, परत आपल्या सुपरफूड्सकडं वळावं की जे आपल्या अँसेस्टरनी इतक्या मार्वलसली छान डिझाईन केलेले आहेत, कंबाईन केलेले आहेत आणि ज्या त्या सीझनमध्ये जसं मी नेहमी म्हणते तसं ज्या त्या गोष्टीचा छान आस्वाद घेतलाच पाहिजे. ते आपलं मन पण शांत करतं किंवा मनालासुद्धा एक प्रकारची वेगवेगळ्या चवींची किंवा जिभेलासुद्धा वेगवेगळ्या चवींची चव घेतल्यामुळं त्याचं एक समाधान मिळतं आणि शरीराला त्याच्याबरोबर न्यूट्रिशन मिळतं. तर अजून काय पाहिजे आपल्याला? तर हे तीन बेसिक तरी फूड्स जे आहेत, ज्याच्यामध्ये असं सांगितलं कैरीचे वेगवेगळे लोणच्याचे प्रकार, पन्ह आणि नाचणीचं आंबील, ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही ह्या पूर्ण उन्हाळ्यात भरभरून खावा, मस्त एन्जॉय करा आणि तुमची हेल्थसुद्धा इम्प्रूव्ह करा. पुढच्या वेळी अजून काही सुपरफूड्सबद्दल माहिती घेण्यासाठी भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.